ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पण मला असं वाटतं की अ, मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर पूर्वी जे आंदोलन झालं होतं त्याच्यातल्या अनेक मागण्या माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अ, पूर्ण केलेल्या आहेत. देवेंद्रजी देखील मराठा सा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आप- काम करतोय. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज मुंबईमध्ये गणेशोत्सवाचा मोठा समारंभ आहे आणि गणेशोत्सव हे हिंदू धर्माचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे जनतेला त्रास होणार नाही अशी भूमिका त्यांनी घ्यावी ही आमची सगळ्यांची देखील विनंती आहे. आता काल अ, उपसमितीची बैठक झाली, त्या समितीमध्ये मी देखील आहे. त्यांची जी मागणी होती की शिंदे समितीला सहा महिन्याची मुदतवाढ द्यावी, त्यामध्ये देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की शासन त्यांच्या मागण्यांचा पूर्ण पद्धतीनं विचार करण्यासाठी अ, तयार आहे. त्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. जे जे आम्हाला शक्य आहे ते मराठा समाजासाठी आम्ही करणार आहोत. आणि दहा टक्क्याचं आरक्षण जे आहे ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देऊन दाखवलेलं आहे मराठा समाजाला. पण हे सगळं करत असताना संयमानं घेतलं पाहिजे, हीच भूमिका असावी.